चला तर मग मुलांनो, आज आपण भाज्या इंग्रजी आणि मराठीतून पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. टोमॅटो. टोमॅटो म्हणजे टोमॅटो. पंपकिन. पंपकिन म्हणजे भोपळा. बिटर गार्ड म्हणजे कारले. ब्रिंजल म्हणजे वांगे. बीटरूट म्हणजे बीट. कॅरेट म्हणजे गाजर. ग्रीन पीज म्हणजे मटार किंवा वाटाणा. बॉटल गॉर्ड म्हणजे दुधी भोपळा. कुकुंबर म्हणजे काकडी. टिंडा म्हणजे दिलपसंद. पॉइंटेड गॉर्ड म्हणजे तोंडले. कोब्रानी म्हणजे नवलकोल. मशरूम म्हणजे भूछत्र. रेड चिली म्हणजे लाल मिरची. फील्ड बीन्स म्हणजे वाल. सोया चंक्स म्हणजे सोयाबीन वडी. रॉ पपया म्हणजे कच्ची पपई. एलिफंट फूड येम म्हणजे सुरण. रेड कॅबेज म्हणजे लाल पत्ता कोबी. ब्लॅक कॅरेट म्हणजे काळे गाजर. स्नेक गॉर्ड पडवळ. आर्टिचोक म्हणजे शेंड्याला घट्ट पानासारखे खवले असलेली भाजी म्हणून याचा उपयोग होतो.
बॅम्बू शूट म्हणजे बांबूचे कोंब. कावपी म्हणजे चवळी. कुकुमिस मेलो म्हणजे काकडी. आयव्ही गॉर्ड म्हणजे तोंडले. स्पाइन गॉर्ड म्हणजे करटोली. किडनी बीन्स म्हणजे राजमा. इंडियन गुसबेरी म्हणजे आवळा. वॉटर चेस्टनट म्हणजे शिंगाडा. ॲरोरूट म्हणजे आरारूट किंवा सहस्त्रपर्णी. ऑनियन म्हणजे कांदा. गार्लिक म्हणजे लसूण. क्लस्टर बीन्स म्हणजे गवार. पोटॅटो म्हणजे बटाटा. रॅडिश म्हणजे मुळा. टर्निप म्हणजे सलगर. जिंजर म्हणजे अद्रक किंवा आले. रिज गॉर्ड म्हणजे दोडके. लेडी फिंगर म्हणजे भेंडी. टॅमरिंड म्हणजे चिंच. जॅकफ्रूट म्हणजे फणस. ॲश गॉर्ड म्हणजे कोहळा. स्वीट पटॅटो म्हणजे रताळे. कॅबेज म्हणजे पत्ताकोबी. कॉलीफ्लॉवर म्हणजे फुलकोबी.
कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची. ग्रीन चिली म्हणजे हिरवी मिरची. ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी. कॉर्नफ्लॉवर म्हणजे मका. कोलोकेसिया रूट म्हणजे अरबी. रॉ बनाना म्हणजे कच्ची केळी. ब्रोकोली म्हणजे कोबीची एक जात. ड्रमस्टिक्स म्हणजे शेवगा. लेमन म्हणजे लिंबू. डिल लीव्ज म्हणजे शेपू. फेन्युग्रीक लीव्ज म्हणजे मेथी. स्पिनिच म्हणजे पालक. स्प्रिंग ओनियन म्हणजे कांद्याची पात. कोरिएंडर लीव्ज म्हणजे कोथिंबीर. ड्रमस्टिक लीव्ज म्हणजे शेवग्याची पाने. करी लीव्ज म्हणजे कढीपत्ता. मिंट म्हणजे पुदिना. सॉरल लीव्ज म्हणजे आंबट चुका. लेटीस लीव्ज म्हणजे कोथिंबिरीसारखी वापरायची पानं. कोलोकेसिया लीव्ज म्हणजे आळूची पाने. फ्रेंच बीन्स म्हणजे फरसबी. रॅडिश पॉड्स म्हणजे मुळ्याच्या शेंगा. Thank you for watching. Like, share आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.